राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जी खाते ज्यांच्याकडे जबाबदारी आली तीच खाती महत्त्वाची असतात. प्रत्येक खातं जनतेच्या सेवेचं असतं. त्याच्यामध्ये परिवहन खातं आमच्याकडे नाही म्हणून आम्ही काही दुःख मानलं नाही. कृषी खातं आलं त्याचं स्वागत केलं. त्याच्यानंतर अर्थ खातं दादांकडे आहे. प्रत्येक खातं आता कसं काय, काही ठिकाणी असं होतं की गळ्यात माळ टाकली काय मंत्रिपदाची. मंत्रिपदाची माळ हा शब्दच कुठून निघाला आहे मला माहीत नाही. ती एक जबाबदारी असते. त्या पद्धतीनं काही लोक म्हणतात मलाईदार खाते आले नाहीत, म्हणजे काय, शेवटी महाराष्ट्र विधिमंडळाने जो काही खाते वाटपाचा एक शिष्टाचार लागू केला आहे त्याच्यात ज्या पक्षाच्या खात्यावर जी पक्षाकडे जी खाती आली असतील त्या त्या मंत्र्यांनी तो न्याय दिला पाहिजे. नाराज होण्याचा प्रश्न नाही. आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कोणी नाराज असेल असं मला वाटत नाही.
नाही, पण शिवसेनेमध्ये नाराजीवरून वाद सुरू आहेत ना मग आता सध्या.
हे बघा, असं आहे, पहिल्यांदा शपथविधी होत नव्हता, शपथविधी झाला. आता मंत्रिमंडळाचा विस्तार होत होता, तोही झाला. आता खाते वाटप होत नव्हता, तोही झाला. आता पालकमंत्रीपदाला कसं आहे की 132 जागा भाजपच्या आहेत, म्हणजे पालकमंत्रीपदावर जास्त अधिकार त्यांचा आहे. आमच्या 41 जागा आहेत, त्या आमच्या हिशावर किती पालकमंत्रीपदं येतील ते शेवटी नंतर ठरेल. वाटतं तर आम्हालाही वाटतं ना की 6 जिल्ह्याचे पालकमंत्री दादा असावेत, आम्हालाही वाटतं, पण शेवटी वरच ठरणार ना.
पण रायगडच्या जागेवरून भरत गोगावले आणि तटकरेंमध्ये वाद सुरू आहेत, आरोप करतात ते गोगावले.
नाही, गोगावलेजींचा मागच्याही वेळेस त्यांचा तो मनात जसं मंत्रिपदाची त्यांची इच्छा होती ती पूर्ण केली, तशीच त्यांची पालकमंत्री होण्याची पण इच्छा होती. पण आता शेवटी हा निर्णय तिन्ही पक्षाचे नेते एकत्र येऊन करतील.
होईल.
चांगल्या पद्धतीनं पालकमंत्री पद रायगड जिल्ह्याचं सांभाळलेलं आहे. बघूयात, आपण जर स्त्रीत्वाचा सन्मान करणारा महाराष्ट्र आहे असं म्हणतो तर आदितीताई असल्या पाहिजे पालकमंत्री असं मला वाटतं.
पण मग राष्ट्रवादीचे ज्या ठिकाणी पालकमंत्री आहेत त्या ठिकाणी शिवसेनेचेही लोक पालकमंत्री आता मागतात ते.
लाडकी बहीण योजनेवर.
बघा, अतुल सावे आणि संजय शिरसाट यांच्यामध्ये रस्सीखेच दिसते आहे. बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच दिसते असं मी तुमच्या चॅनलवर ऐकतोय. पण अजून 12 तासही खाते विस्तार झाला नाही, 12 तास होऊ नये तर पालकमंत्री लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भामध्ये आत्ता 260च्या प्रस्तावावर ज्यावेळेस म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेस अंतिम आठवडा प्रस्ताव सादर केला त्यावेळेस त्यात सांगितलं की लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही. त्याच्यामुळे विरोधकांनी फक्त विरोधासाठी विरोध न करता लाडकी बहीण योजनेचा किती हप्ता दिल्यानंतर अर्थव्यवस्थेवर त्याचा किती गंभीर परिणाम होऊ शकतो, त्यात कसं बॅलन्स करता येईल. शेवटी सक्षम अर्थमंत्री भेटलेत ना महायुतीला, आता महायुतीला खऱ्या अर्थानं अर्थ प्राप्त झाला आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीला अजिबात चिंता करण्याची गरज नाही. तुमच्या आशीर्वादाच्या भरोशावर महायुतीचं सरकार आलं, लाडक्या बहिणीचा योग्य तो सन्मान ठेवला जाणार.